कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील पुलाच्या कठड्याला धडकून गोदावरी नदीमध्ये कोसळलेला तरुण वाहून गेला. सुधीर कारभारी कदम, वय वर्ष 35 असं त्याचं नाव आहे. तो येथील एका हॉटेलामध्ये काम करतो. काम संपवून घरी जात असताना मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास हा अपघात झाला. पहाटेपासून त्याचा शोध सुरू असल्याचं कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक साहेबराव कडनूर यांनी सांगितलं. दरम्यान तहसीलदार किशोर कदम आणि कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबराव कडनूर यांनी घटनास्थळाला भेट दिली. सुधीर कदम दुचाकीवरून घरी जात असताना कुंभारी येथील गोदावरी नदीवरील पुलावर रात्री 8:30च्या सुमारास त्याचा अपघात झाला. त्याची दुचाकी संरक्षक कठड्याला धडकली आणि पहाटे सुधीर कदम यांच्या पालकांनाही घटना समजल्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली. मात्र हा पूल धारणगाव हद्दीत की कुंभारीच्या याबाबत मतभिन्नता झाल्यामुळे कोळपेवाडी पोलीस घटनास्थळी आले होते.
त्या बॅरिगेटचं झालं होतं आणि काही लोक ते अँगल पण चोरून नेतात, त्याच्यामुळे बरेचसे कठडे तिथं तुटलेले. प्रशासनाने जर याच्यात लक्ष घातलं आणि त्या कठड्यांना वेल्डिंग वगैरे करून जर पक्के बसवले तर इथून पुढच्या काळात कदाचित अशा घटना टळू शकतात आणि सुधीरसारखे असे काही निष्पाप नागरिकांचे बळी वाचू शकतील. तर आमचं असं आव्हान राहील दोन्ही गावांच्या वतीने प्रशासनाला तर लवकरात लवकर याची दखल घेऊन पुढच्या दुर्घटना टाळण्यासाठी त्यांनी त्या पुलावरती बॅरिगेट्स बसवले पाहिजे. ते 9:45च्या दरम्यान गोदावरीच्या पुलावरती कुंभारीला घरी जात असताना कुंभारीचे सुधीर कारभारी कदम, 35 वर्ष वय होतं. आमच्या कुंभारीचे आणि धारणगावच्या सगळ्या नागरिकांचे परिचय असलेला व्यक्ती 9:30 ते 9:45च्या दरम्यान पुलावरती त्याची गाडी धडकली उजव्या बाजूने आणि तो पाण्यात पडला. सुरुवातीला कोणाची गाडी काही लक्षात आलं नाही, पण रात्रभर शोध घेतल्यानंतर सुधीर घरी आला नाही म्हणून त्याच्या नातेवाईकांनी शोध तर सुधीरच असण्याची शक्यता सगळ्यांची बळावली आणि नंतर घरच्यांनी गाडी ओळखली आणि त्याच्यानंतर नदीला पाणी खूप असल्यामुळे रात्री काही मदतकार्य किंवा शोध करता आला नाही. पण काल दिवसभर, बुधवारी दिवसभर आम्ही सर्व ग्रामस्थांनी, कुंभारीचे ग्रामस्थ, धारणगावचे प्रशासकीय यंत्रणा सर्वांनी शोध घेतला, परंतु काही हाती लागलं नाही. आणि रात्री पाऊस वाढल्यानंतर आणि नदीला पाणी वाढल्यानंतर मदतकार्य शोध पथक थांबवावं लागलं. आज सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान या महिला कपडे धुण्यासाठी नदीवर गेल्या होत्या. त्यांना काहीतरी पाण्यावर तरंगताना दिसलं आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर मग आम्ही 9 वाजेच्या दरम्यान नदीवर गेलो तर त्याचे सुधीरची ते बॉडी आम्हाला दिसली. त्याच्यानंतर सर्व ग्रामस्थांनी आणि प्रशासकीय यंत्रणेला माहिती दिली आणि 9, 9:30 वाजे दरम्यान त्याची बॉडीवरती घेऊन आणि पुढील याच्यासाठी पाठवली. सुधीर हा अतिशय चांगला आणि सगळ्यांचा मनमिळाऊ मुलगा होता. स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी तो कोपरगावला एका प्रायव्हेट हॉटेलमध्ये नोकरी करत होता. 8-9च्या दरम्यान त्याचा दिनक्रम होता घरी जाण्याचा, पण त्या दिवशी अचानकच त्या नदीच्या पुलावरती त्याची गाडी कशा पद्धतीने धडकली ते काही एक समजण्यापणे पलीकडेच आहे. पण आम्हाला एक शक्यता असं वाटते, त्या नदीच्या पुलावरती जर कठडे असते, म्हणजे जे बॅरिगेट्स बसवलेले असतात अँगल, तर कदाचित त्या सुधीरचा जीव वाचला असता. छोटे मोठे अपघात तिथं झालेले आहे.
न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S9 media, Kopargaon.